मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे.
मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून दक्षिण सोलापूर तालुक्यात युवकांची मोठी फळी उभी केली आहे. मार्ग फाउंडेशनच्या पन्नासहून अधिक शाखांची सुरुवात त्यांनी विविध गावांमध्ये आणि सोलापूर शहरात केली. या माध्यमातून विविध सामाजिक कार्यात देखील त्यांची संघटना अग्रेसर राहिली. याची दखल घेत लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षांकडून त्यांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु त्यांची तटस्थ राहण्याची भूमिका त्यांच्यासाठी फायदेशीर ठरल्याचं दिसून आलं. दक्षिण सोलापूर मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार आणि वजनदार नेते असताना देखील झालेली पिछेहाट ही भाजपच्या जिव्हारी लागणारी आहे. त्यामुळं भाजप नवीन पर्यायाच्या शोधात असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. याच संधीचा फायदा घेत संतोष पवार यांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय तथा भाजपमधील वजनदार नेते गिरीश महाजन यांच्यासमवेत त्यांच्या अनेक गुप्त बैठका झाल्या. वरिष्ठांच्या आदेशावरूनच त्यांचे कार्यकर्ते सक्रिय झाले असून प्रत्येक गावात त्यांची टीम पोहोचली आहे. पक्षविरहित मोठी यंत्रणा त्यांनी उभी केली असून मोठा गाजावाजा न करता मतदारांशी संपर्क साधण्याचं काम या टीममार्फत होत आहे. रणनीतीचा एक भाग म्हणून भाजपचे तालुकाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी यांच्या निवासस्थानी चहापानाच्या निमित्तानं त्यांनी जगद्गुरूंचे आशीर्वाद घेतले. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी देखील अचानक मार्ग फाउंडेशनच्या कार्यालयाला भेट दिली.